महाविकास आघाडी आज राज्यभर ईव्हीएम विरोधात आंदोलन करणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या मतदानात ईव्हीएम घोटाळा झाल्याचा आरोप महाविकास आघाडीनं केलाय. या विरोधामध्ये मविआनं राज्यभर आंदोलन पुकारलं. या आंदोलनात मविआचे अनेक नेते सहभागी होणार आहेत. शपथविधीची भाजपची निमंत्रण पत्रिका आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. तर मुंबईच्या आझाद मैदानावर भव्य दिव्य सोहळा पार पडेल. मुंबईच्या आझाद मैदानावर आज भव्य दिव्य शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईतल्या वाहतुकीत मोठे बदल करण्यात आलेत. हे बदल उद्या दुपारी 12 वाजल्यापासून कार्यक्रम संपेपर्यंत लागू राहणार आहेत. यावेळी आझाद मैदान परिसरात पार्किंगची व्यवस्था नसल्यानं सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करावा असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. शपथविधी सोहळ्यासाठी मुंबईत कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात असणार आहे. 5 डिसेंबरला आझाद मैदानावर 5000 पोलीस तैनात असतील. 2 दंगल नियंत्रण पथकं, बॉम्बशोधक नाशक पथकही असणार आहेत. 4 ते 4,500 पोलीस अंमलदारांचा समावेश करण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी पुण्यातील मुरुडकर झेंडेवाले यांनी खास तुकाराम महाराज केशरी पगडी तयार केली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासह अजित पवार यांच्या पक्षातील काही नेत्यांसाठी खास पगडी बनवण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे यात गुलाबी पगडीचाही समावेश आहे. महायुतीच्या शपथविधी सोहळ्यासाठी नागपुरातून भाजपच्या सुमारे 700 ते 800 महिला कार्यकर्ता मुंबईत येत आहेत. काहींनी समृद्धी महामार्गाने बसवारी पसंत केली आहे, तर काही महिला रेल्वेने मुंबईचा प्रवास केला आहे. शपथविधीसाठी गडचिरोली येथून भाजप कार्यकर्त्यांनी चलो मुंबईचा नारा दिलाय. कार्यकर्ते विविध ट्रॅव्हल्स वाहनद्वारे मुंबईला रवाना झालेत. देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी आरूढ होताना बघण्यासाठी कार्यकर्ते आतुर झालेत. मुंबईत महायुतीचा महाशपथविधी सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी नागपूर भाजपमध्ये प्रचंड उत्साह आहे. शपथविधी सोहळ्यासाठी नागपुरातील 366 जणांना निमंत्रण देण्यात आलंय. यात आजी माजी खासदार, आमदार आणि मंडळ प्रमुखांचा समावेश आहे. निवडणुकीतील प्रचारापाठोपाठ आता शपथविधीतही एक है तो सेफ ऐसी झलक दिसणार आहे. शपथविधी सोहळ्यात 10,000 कार्यकर्ते एक है तो सेफ हे आशयाचा मजकूर असलेले टी शर्ट परिधान करणार आहेत. तर मराठी संगीतासह विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलंय. देवेंद्र फडणवीस यांनी राजभवनात जाऊन सरकार स्थापनेचा दावा केला. यावेळी त्यांच्यासोबत एकनाथ शिंदे आणि अजित पवार हेही उपस्थित होते. तिन्ही नेत्यांनी राजभवनात राज्यपालांना सत्ता स्थापनेचं पत्र सादर केलं. ते स्वीकारून राज्यपालांनी फडणवीसांना सरकार स्थापनेचं आमंत्रण दिलंय. एकनाथ शिंदेंनी मंत्रिमंडळात राहावं अशी विनंती महायुतीच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये फडणवीसांनी केली. त्यामुळे आता एकनाथ शिंदे काय निर्णय घेत हे पाहावं लागणार आहे.
आधी शपथविधीची पत्रिका छापली, नंतर राज्यपालांकडे बहुमताचा प्रस्ताव गेला. मलिदा खाण्यासाठी संगीत खुर्ची चालल्याचा हल्लाबोल काँग्रेस नेते नाना पटोलेंनी केलाय. हे लोकशाही मार्गाने तयार झालेलं सरकार नसल्याची टीकाही पटोलेंनी केली आहे.